शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आमचा भगवा सप्ताह या ठिकाणी राबवला जात आहे. तर शिवसेना शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस यांच्या वतीने दक्षिण मध्य मुंबईचे खासदार अनिलजी देसाई साहेब आणि विभाग प्रमोदजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी दहीहंडी सराव शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि उत्कृष्टरित्या या ठिकाणी दहीहंडी सराव शिबिर पार पडले. जवळजवळ एकशे चाळीसच्या आसपास गोविंदा पथकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. मी काही गोविंद पथकांची सर्व सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो की वेळेअभावी काहींना सलामी देता आली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना बिगर सलामीला जावं लागलं. मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो आणि लोकांचा प्रोत्साह आणि उत्साह बघता लोक ज्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसेनेचं गाणं लागलं किंवा उद्धव साहेबांच्या, बाळासाहेबांच्या, आदित्य साहेबांच्या घोषणा ज्या पद्धतीने देत आहेत त्याच्यावरून एक निदर्शन येतं की सर्व जनता, सर्व तरुण तरुण युवक मंडळ की सगळी तरुण ही आज उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या पाठी ठाम उभी आहे. ते या सर्व आजच्या कार्यक्रमातून आम्हाला या ठिकाणी दिसून आलं. बघा, मुळातच लाडकी बहीण योजना ही एक फसवी आहे आणि एक महिलांना लालच देण्याचा, कोणताही भाऊ आपल्या बहिणीला लालच देत नाही किंवा लाच देत नाही, लक्षात ठेवा. भावा बहिणीचं हे अतूट नातं असतं, प्रेमळ नातं असतं, त्याला कुठेही पैशाने विकत घेतलं घेता येत नाही, लक्षात घ्या. महिलांना खरोखरच पैशाची गरज आहे की सुरक्षेची गरज आहे? आज तुम्ही बघता रोज कमसे कम दहा ते बारा ठिकाणी महिलांचे लचके तोडले जातात, अशा बातम्या येतात. आज लहान दोन वर्षाच्या मुलीपासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेपर्यंत आज कुणीही सुरक्षित नाही. अशी परिस्थिती असताना तुम्ही जे पंधराशे रुपयाचे जे गोडवे गाताय आणि आया बहिणींना विकत घेतल्याचे जे आव आणताय तो चुकीचं आहे. खरोखर जर तुम्हाला महिलां महिलांच्या विषयी लाडक्या बहिणीसाठी काहीतरी करायचं असेल तर महिलांना सुरक्षित करा आणि जे नराधम आहेत, जे आया बहिणीच्यावर अत्याचार करतात त्यांना भर चौकात तुम्ही गोळ्या घाला, त्यांना फाशी द्या, त्यांचे हातपाय कलम करा, जे योग्य असेल ते करा. पण पुन्हा या शिवछत्रपतींच्या स्वराज्याला शोभावा असं एक महाराष्ट्र या ठिकाणी होणं खूप गरजेचं आहे. पत्रकार हो, आ, तुम्ही स्वतः एक पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे की अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक मोठे मोठे नेते काय बोलतायत की जर तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर आम्ही तुमचे पैसे देणार नाही किंवा तुमच्या अकाउंटले पैसे आम्ही परत घेणार किंवा आम्ही लक्ष ठेवणार आहे की कोण. म्हणजे ह्या पैसे देण्यामागचा उद्देश काय आहे याच्यातून लक्षात येतो की आया बहिणींना फसवलं जातंय, त्यांच्या भावाच्या आणि बहिणीच्या नात्याच्या भावनांचा खेळ केला जातो आणि हा खेळ खरोखर खूप धोकादायक आहे. येणारा धोका ओळखून सर्व लोकांनी अशा लोकांना महाराष्ट्रातून हद्दपार करून पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्रात सरकार येणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून आपल्या माया बहिणीबरोबर शेतकरी बंधू असो किंवा सुशिक्षित तरुण असो यांच्या सर्व प्रश्न मार्गी लागते. त्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होणं खूप गरजेचं आहे.
इस नगर के शिवसेना वार्ड क्रमांक एक सौ तिरचालीस की तरफ से जो दहीहंडी उत्सव मनाया, तो हमने मिंदे गेट की दहीहंडी फोड़ी थी खासदारकी के इलेक्शन में, और ये सब नागरिक का एक जुलूस था कि इस अवसर पर ये हमारे नवनियुक्त खासदार अनिल देसाई जी, इनको हमने चुन के दिया और इधर सब नागरिक, छोटे बड़े बच्चे सब खुश होके आज ये दहीहंडी के उत्सव में शामिल थे। खुद अनिल देसाई साहब खासदार इस त्यौहार में शामिल हुए थे और ये आने वाली काल के लिए एक नांदी है कि अभी मिंदे का कुछ नहीं चलेगा। और इस त्यौहार के नाते हम संदेश देना चाहते कि मिंदे अभी पतली गले से निकल जाएंगे और इस नागरिकों ने अपने हाथ में सब कुछ लिया है। वो कितना भी छोटी बहन का नाटक करे, बड़ी बहन का नाटक करे या भाई का नाटक करे, इस नागरिक के ऊपर कोई असर पड़ने वाला नहीं। और आने वाली विधानसभा में जैसा खासदार चुन के दिया, वैसा शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे जी का जो उम्मीदवार महाविकास आघाड़ी का, इंडिया आघाड़ी का जो देंगे, वो हम लोग सब मिलके उनको चुन के लाएंगे। और इस जो केंद्र में सरकार है और ये महाराष्ट्र में मिंदे सरकार है, इनको हम सबक सिखाएंगे। ऐसा मैं इस हमारे सब महाराष्ट्र नगर के नागरिकों नागरिक और हम सब मिलके वादा करते हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
ओके, मी सर्वप्रथम सर्वांना नमस्कार करते आणि अ, जय शिवराय बोलते. मला खूप भारी वाटते की मानखुर्द महाराष्ट्र नगर इथे येऊन आणि मी अ, या मंडळाला म्हणजेच आपलं शिवसेना युवासेना शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस या सर्वांना शु- मनापासून शुभेच्छा देते आणि आभार मानते की त्यांनी मला आज अ, या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमात मला आमंत्रित केल्याबद्दल.
आणि अ, लाडली बहीण योजनेचा तुम्ही जिक्र केला होता, काय जरा विशेष?
ऍक्च्युली आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, आम्हाला लाडकी सुरक्षा बहीण योजना हवी. कारण आपल्या महाराष्ट्रात अत्याचार, बलात्कार, कुठे कु- कुणा महिलांना पेटवलं जात आहे तर कुठे स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी तिला न्यायालयाच्या पायरी झिजाव्या लागतायत. तर मी फक्त एकच बोलेल की छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार, छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल की वाटेल हे राज्यात चाललंय काय, पण दुर्दैवाने सुरक्षित नाही कुणाची बहीण तर कुणाची माय. आपल्याच राज्यात चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं, आपल्याच राज्यात चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा येईल तर नडता येईल हो, पण झुंजी पुढे नमावं लागतं. साले उपभोग तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. साले उपभोग तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायची लांब हो त्यांना, शिक्षा व्हायची लांब, फक्त कॅन्डल्स मार्क जातात. तर मला एवढंच म्हणायचं की तुम्ही रॅली काढून, हातात मेणबत्त्या पेटून काही होणार नाही. स्वतःच्या बहिणीची रक्षा तुम्हाला करायची आहे. जशी तुम्ही स्वतःच्या बहिणीची रक्षा करता तशी दुसऱ्याची बहिणी स्वतःची बहीण समजून तिचा मान सन्मान करा. माझ्या आया बहिणींचा तुम्हालाच रक्षा करायची आहे, कारण आजूबाजूवाले फक्त बघायची भूमिका घेतात. जेव्हा स्वतःच्या मुली वेळ येते ना तेव्हा त्यांना जाग येते. तर हे करू नका, एवढंच मला बोलायचं.